नीलं पाखरू, तुला वाटलं माझ्या चॅनल येऊन तू मला धमक्या देशील? हां, लायकीत राहून कमेंट्स कर, मी कुणालाही घाबरत नाही, समजलं ना? आणि बिनकामाचं तर त्रास दिलेला मी अजिबात घेणार नाही. सतरा जण ठेवलेला आहेत, तुझ्या आईने ठेवला नाहीत का सतरा जण? का तुझ्या बायकोने ठेवला नाही सतरा जण? तुझ्या व्हिडिओला येऊन मी कमेंट्स करते मी आता, समजलास काय? हां, हरामखोर कुठला झालेला, काही येऊन माझ्या चॅनल लाईव्हला भड हे करतोस का, बड बरळतोस का? भाडकाव कुठला, नासक्या तोंडाचा, सडक्या तोंडाचा कुठला, हां, हजार जातीचा हजार मातीचा कुठला घाणेरडा कुठला, ना नाळीचा किडा कुठला, हां, हराम लावडा कुठला झालेला, भाडखाऊ साला, दुसऱ्यांची भाडखाऊ, हां, स्वतःच्या रांडापोरांना दुसऱ्यांची भाडखाऊ खाऊन खाऊनच जगवतोस वाटतं भाडखाव्या. सदुसष्ट सबस्क्रायबर आहेस, असंच काय दुसऱ्यांखाली झोपून झोपून बायकोला सबस्क्रायबर वाढवलंस? हां, किती जणांखाली ठेवलंस रे तुझ्या बायकोला आणि सबस्क्रायबर वाढवलेस? हां, कुत्र्या झालेला, का किती जणांखाली किती जणांवरती चढाय गेला होतास? लायकी तरी आहे का तुझी कुत्र्या, हराम कुत्र्या झालेल्या? मला सांगतो आणि माझा व्हिडिओ टाकून बघ कशा कमेंट येतील. तुझा चॅनल आहे, तुला कशा कमेंट्स करेन फक्त बघ मी पण, समजलंस ना? तुझं तर माझं तर वीस हजारच चॅ सबस्क्राईब आहे, तुझं एवढं आहेत ना ते बसवीन मी, एवढं लक्षात ठेव. माझ्या पण नादाला लागू नको. मी पण एक कोकण आहे कन्या आणि एक शिवकन्या आहे जातीने, एक शिवकन्या आहे, भीमकन्या आहे. त्यामुळे माझ्या जातीला माझ्या नादाला लागायचं नाही अजिबात. भाडकाव साल्या, तुझ्या लाईव्हला येऊन कसं, तुझ्या सु ह्याला येऊन कशी कमेंट्स करते बघ व्हिडिओला. हां, तुझी लेकरं बाळं असं नको त्यांना रस्त्यावर सोडायचं दुसऱ्यांच्या बाईला. सांड कुठला, बाजार बसव्या, गावहिंड्या, तुझा मुर्दा बसवला कधी नाही तो. हाच हा व्हिडिओ फक्त खास दोन तीन मिनटासाठी मिनटाचा फक्त हा भाडकावसाठी होता. निळा पाखरू हा चॅनल आहे, त्याचं सदुसष्ट हजार सबस्क्रायबर आहेत. माझ्या चॅनल येऊन खूप घाण घाण कमेंट्स करत होता. कोण नाही का ब्ल्यूवाले, त्यांच्यात दम नाही का मला ब्लॉक मारायचं असं म्हणतोय. अजून म्हणतोय वरती सी सीवर कोण कोण आहेत, त्यांनी त्यांच्या गांडीत दम नाही का, त्यांनी खाली उतरा. हां, का रे कुणाच्या जीवावरती एवढं सबस्क्रायबर केलेस रे? अरे तेच सबस्क्राईब होते, त्यांनीच सबस्क्रायबर तुझे वाढवून दिलेत आणि त्यांनाच बोलतोस का रे? हां, सगळ्या सोशल मीडियावरच्या लोकांना म शिव्या घालतोय, सगळ्या सोशल मीडियावरच्या माझ्या भावांना बहिणींना सगळ्यांना शिव्या घालतोय. तुमच्यात कोणाच्या दम नाही का रे? हां, मला ब्लॉक मारायला आणि हे करायला आणि ते करायला, का रे भिकार चोट? हां, असं बेवडा पिऊन कमेंट्स करतोस का प्रत्येक लाईव्हवरती? अरे भाडका विसरलास का स्वतःची बायको कष्ट करून व्हिडिओ बनवते, हां, त्याच्यामध्ये किती कष्ट असतात ते विसरलास का रे हरामखोरा?
हां, आणि माझ्या सगळ्या भावांनो बहिणीनं, माझ्या सगळ्या सोशल मीडियावरच्या लोक सगळ्यांना, माझ्या सगळ्यांना सांगते, माझ्या चाहत्यांना, हा माणूस नीला पाखरू ह्याचा चॅनल आहे. आणि हा माणूस एवढा विचित्र कमेंट्स करत होता, एवढा विचित्र कमेंट्स करत होता. सगळ्या ह्याचा चॅनल नाहीच आहे, पण ह्याच्या चॅनलवर सदुसष्ट हजार सबस्क्रायबर आहेत, तरीसुद्धा हा एवढा घाण कमेंट्स करत होता माझ्या चॅनल येऊन. आणि प्लस मला व्हिडिओ केल्यानंतर, कमेंट्स केल्यानंतर मला धमक्या देतोय, माझा व्हिडिओ टाकलास ना तर तुझ्या चॅनलवरती मी किती घाण कमेंट्स करेन येऊन बघ. या धमक्या मला देतोस तू? हां, कुठं आहेस थांग सांग, कुठं कुठं राहा, कुठल्या गावाला राहतोस, तिथे येऊन तुला हाणीन बघ. समजलास काय? हरामखोर कुठला. तुझ्या जातीत असेल, तुझ्या जातीमध्ये ठेवलेले नवरे ठेवत असेल, आमच्या जातीमध्ये ठेवत नाही तसले भाडकावून. तुला तुला कुठली रांड सांगते ना, त्या रांडाला पण घेऊन तू झोपत असशील.